अरे बापरे, कंबरडं गेलं कामातून.
का आलं?
अ, कंबर दुखत आहे.
असं म्हणा की मग.
हा, जरा मालिश बिलिश तरी कर.
जायचं ना पार्लरमध्ये,
पार्लर मध्ये कशाला?
मालिश करून देतात.
आमच्या काळात नव्हतं असं पार्लर आणि फुर्लर.
बरं ठीक आहे, तुम्ही मला व्हॅलेंटाईन डेला काय देणार आहे?
काय?
व्हॅलेंटाईन डेला काय काय देणार आहे?
कसला हॅलंटाईन डे? हा, हे काय असतं?
काय माणूस आहे तर.
हल हल काय हलटाईन म्हणजे?
अहो
तू आपली शुद्ध मराठी बोलते.
काय माणूस.
हालटाईन डे आणि हालटाईन डे काय काय हलवायचं काय?
अहो तो प्रेमाचा दिवस असतो एक.
हा,
प्रेमाचा दिवस असतो एक.
प्रेमाचा दिवस म्हणजे आपलं रोजच प्रेमाचे दिवस आहे, त्याच्याशिवाय दोन पोरं झाल्यात का? हा,
माणूस आहे. अहो प्रेमाचा दिवस एक असतो, रोज डे असतो, चॉकलेट डे असतो, टे
रोज डे तो आपला रोजच चाललाय ना, तो रोजच डे. हा, आणि चॉकलेट दे तुला, फक्त चॉकलेट खायचा बहाणा लागत आहे, त्याच्यासाठी ते चॉकलेट डे काढला तो.
त्याच्यामध्ये
हा या हा,
टेडी डे असतो, टेडी डे असतो, हग डे असतो.
कोणती येडे दे?
काय अहो,
येड्या वाढायचा तो डे काय? आया बायांचं फार डोकं फिरल्या गत, काय करीत आणि काय नाही.
हा, तुमचे कोणी सांगितलं म्हणजे?
कोणी सांगितलं तुला ये? हा, येडी then हालेटाईन then काय?
मोबाईल कधी बघतच नाही, मला काय कळणार आहे?
हा,
कधीतरी मोबाईल हातात घेत जावा. एक हग डे असतो, किस डे असतो.
काय बोलते तू? तुझं तुला पाटायचं. हा काय दे म्हणजे काय? हा, संडास आहे घरा माग, तिकडे जाऊन बस, इथं मला म्हणते हागायला दे. काय गम्याला देऊ का काय? हा,
अहो हग डे म्हणजे तो डे असतो एक.
आमचं ते हागडे तिकडे वड्याला असायचं. हा, आणि तुमचं काय हागडे काय ते हागायचं सुद्धा तुम्ही ते साजरं करता काय रे? शे, फार बाया येड्या झाल्यात बाबा.
अहो
खुशाल हागायचं तुम्ही साजरं करता हागडे न.
आम्ही बायका नाही हो.
आता उद्या म्हणशील मुद्दे, काय मुतच द्यायचा का तुम्हाला? येड्या झाल्यात बाबा बाया, काय करावं यांना काय नाही पार.
अहो
हा,
अहो ते काय लेडीज नाही करत.
ते आपल्या अडाणी बायको केली असती ती बरं केली असती बाबा. हे काय तुझं सोंगासारखं हागडेन मुद्देन पाणी then बिनी then.
किस डे असतो एक.
काय आता हे कोणतं नवीन काय करायचं?
किस डे काय तर त्यात किस डे म्हणजे पप्पी देतात.
हा, हा, म्हणजे मुक घ्यायचं काय? काय बावळाट झाली तू? हा, मला शिकवायला लागली.
अहो ते एक प्रेमाचे डे असतात.
तुम्ही
किसन खुस घ्यायचं कुठं डे असतात काय? हा,
जाऊ दे, तुमच्या संग वाद घालणार. तुम्हाला चहा पाहिजे का?
आमच्या आमच्या काळात नव्हतं बाबा असं.
चहा पाहिजे का तुम्हाला?
आमच्या काळामध्ये त्या आई बापा सांगत्यात अं, अं, दोन दोन पोरं होतपर्यंत बायकोचं तोंड बघाय ना, येन हाग then, मूत then, kiss then, पप्या then.
पोरं कसे होत होते?
हा,
चहा घ्यायचंय का तुम्हाला?
काय चहा घ्यायचा आहे का? आणि इथं माझा गा- गारठच उडाला तो आहे, हागायचं डेन, मुतायचं डेन, काय अं, हा? हे शिकलेली बायको केली का असं असतंय लोकांना काय सांगत हा?
जेवायचंय का चहा घ्यायचंय? जेवायचंय का चहा घ्यायचं सांगा.
तू तू आपलं ते काय तुला गिफ्ट बिफ्ट काय मिळणार नाही तिकडं. व- उद्या मला उसाला बारी द्यायच्यात.
आम्हाला याच्यात बॅलन्स टाकून द्या.
तिथं तिथं हा तर हलंडा इंडियन हाग then, kiss then, मुक then, पप्प्या then, तिथंच सगळं साजरा कर. हा, उद्या येशील का तू शेताला?
मला अं, कशाला?
हा
उद्या तिथं सगळं चिखल होईल, मी नाही येणार.
हा, मग तिथं चिखलामध्येच करू ना. चिखलामध्येच काय तुझा हागाय हागायचा डेन, किस then, पप्प्या then, लप्या then, छप्या then, तिथं तिथंच करू सगळं.
हा शी, नको नको
हा, नकोय.
नकोय. नाही, मला मी उद्या मस्तपैकी बाहेर जाणार, शॉपिंग करणार आणि माझ्या ह्याच्यात बॅलन्स टाकून द्या.
हा हा
नाही तर पैसे द्या, मी माझे टाकून घेईन.
बॅलन्स आता अं, पट्ट्या आल्या का मग टाकीतो.
कसले पट्टे?
हा,
कसले पट्टे?
आपल्या मालाच्या पट्ट्या आल्या का मग देतो.
म्हणजे माल म्हणजे?
हा,
माल म्हणजे
माल म्हणजे शेतातला माल.
असं
आणि तुला काय वाटलं कोणता माल? हा, हे बायको करून अं, काय सापा डोक्याला भांडवाडा झालाय.
तिकडे पोरं म्हणतात ना.
हा, शिकलेला आणले स्वांग करून, त्याला नाही शेतातलं कळत नाही वतातलं कळत.
हा,
माल म्हणते ते माल आपण शेतमाल अं, त्याला कळत नाही, ते म्हणते कोणता माल. हे शहरात राहिलेलं तिथं ते पो पोरींला माल म्हणतात, पोरांना माल म्हणतात, आणि हे तेच घेऊन पळत नुसतं माल. हा,
मला मग व्यवस्थित बोला ना.
व्यवस्थित बोला ना आता काय तुला सांगू त्याला काय काय म्हणू.
मग मार्केटमध्ये जायचं, मग मार्केटमध्ये आपल्या माळव न्यायचं,
ते आमच्या आई बापांनी नाही बाई आम्हाला एवढं श- शाळा शिकवली.
मग
तू आहे ते स्टँडर्ड, तू आपली स्टँडर्डच राहा.
तरकारी न्यायची.
हा
काय दिवस सांगा, चहा घेणार, कॉफी घेणार,
हा, ते काफी बिफी काही नको मला, आपला तो कोरा चहा बनव.
Black tea?
हा, कशी बॅग टी?
Black tea. अहो तोच काळा चहा असतो, ते ब्लॅक टी बोलतात.
तू आपलं तुला सांगितलं ना, आपलं शुद्ध मराठी बोल. ती बॅग टी खोटी ती काय अं, तू आपली तुला पे काय त्या खोट्या प्यायच्या बुट्या प्यायच्या ते आपल्या पी. हा?
मी येते घेऊन तुम्हाला चहा.
काय करावं पार या बायकोनी पार ही मोठ मोठं डबडं घेऊन दिलंय तिला आणि नुसतं स्वांगावानी घेऊन नाचत आहे.
हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा.
ते राहू दे, मला नको दाख. ते मला नाही वाचता आणि बिचता येत आणि मला काय दाखवी ती.
अहो तुम्हाला दाखवते.
हा, उद्या म्हणशील त्या मोबाईल मध्ये बघून तसं करा, मग तसंच करू का?
अहो मी तुम्हाला हग डे किस डे.
हा, आपल्याला ते असं उघडं पागडं नाचायचं म्हटलं ना ते तुला मी सोडून देईल, पण ते अं,
जाऊ द्या माझा मोबाईल. हा चल, मी आणते तुम्हाला चहा.
काय करावं बायको ये बाबा, काय यांच्या अंगामध्ये भूत भरल्या आणि काय नाही.